मुलुंडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. भाजपच्या वॉररूममध्ये पैसे वाटण्याचं तसंच पैसे मोजण्याचं काम सुरू असल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. त्यानंतर ठाकरे गटाचे कार्यकर्ते Mihir Kotecha यांच्या ऑफिस बाहेर दाखल झाले आणि त्यावेळी ठाकरे गटाचे आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडले. दोन्ही गटांनी जोरदार घोषणाबाजी केली. घटनास्थळी मुंबई पोलिसांनी सुद्धा मग धाव घेतली. दरम्यान विरोधी पक्षनेते Ambadas Danve, सचिन अहिर यांनी मुलुंड पोलीस ठाण्यामध्ये जाऊन सदर घटनेची निपक्षपातीपणे चौकशी करण्याची मागणी केली.
नवाब संजय पाटील यांनी या आधीही भेकड हल्ला केलाय. मला वाटतंय तो गांगरलाय, हतप्रभ झालाय. निवडणूक हारण्याच्या भीतीपोटी.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
सातत्याने हे ती चौथ्यांदा आता घडलंय. मी एवढंच सांगू इच्छितो, माझा मनोबल कोणी तोडू शकत नाही आणि आज मी शपथ घेतो, यांचे सर्व अवैध काळे धंदे बंद करून राहणारच.
निवडणूक आयोग आणि पोलीस पक्षपातीपणे वागतात. राज्याचे गृहमंत्री तर येऊन गेले, याच्यातच सगळं सामावलेलं आहे. राज्याच्या गृहमंत्र्याचा इथं कोणताही कार्यक्रम नव्हता तरी गृहमंत्री आले. याचा अर्थ अशा लोकांना पैसे वाटप करणाऱ्याला संरक्षण देण्यासाठी या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आले होते.